ज्ञानोबा ते विनोबा, महाराष्ट्राची समृद्ध संत परंपरा. जगात आजही घुमतो ज्ञानोबा तुकोबांचा नारा. समृद्ध जगण्यासाठी जीवनात हवा संत साहित्याला थारा. निरूपण संत विचारांचं संत संघ. संतांच्या गोष्टी.
पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. कोप जगा माझी अपकारी असं एकनाथ महाराज म्हणतात. जगात क्रोध हा अहितकारी असतो असं नाथांचं आपल्याला सांगणं आहे. आपल्याला असं लक्षात येतं की क्रोध कित्येक वेळेला एक साखळीच निर्माण करतो. एक कारखान्याचा मोठा मालक होता, अत्यंत धनाढ्य होता, श्रीमंत होता. घडलं असं की त्याचं आणि त्याच्या पत्नीचं भांडण झालं आणि भांडण झालं ते एकामेकावरती दोषारोप करायला लागले. वैतागलेल्या चिडलेल्या अवस्थेमध्येच तो कारखान्याचा मॅनेजर मालक आपल्या कारखान्यामध्ये गेला. हा कारखान्याचा मालक ज्यावेळेला आपल्या कारखान्यामध्ये गेला, आणखीन तो चिडलेल्या अवस्थेमध्येच होता. त्याने मॅनेजरला बोलवलं आणि मॅनेजरवरती तो चिडला, मॅनेजरवरती भडकला, मॅनेजरवरती त्याने वेगवेगळे आरोप केले. मॅनेजरला कळेना आज मालक असे काय वागतायत, पण मॅनेजर मालकाला काही उत्तर देऊ शकत नव्हता. मॅनेजर वैतागला आणि मॅनेजर बाहेर आला. मॅनेजरने अकाउंटंटला बोलवलं आणि अकाउंटंटवरती तो चिडला. अकाउंटंटला त्यांनी भलभलत्या शिव्या दिल्या. तो रागावला, तुला योग्य काम करताच येत नाही असं म्हणायला लागला. अकाउंटंटला समजेना आज मॅनेजरनं झालंय तरी काय, परंतु तो मॅनेजरनं काही उत्तर देऊ शकत नव्हता. म्हणून त्याने शिपायाला बोलवलं. तो शिपायावरती चिडला आणि शिपायावरती त्याने वेगवेगळे आरोप केले. तुम्ही कामच करत नाही, तुम्ही काम चुकार आहात, त्यांच्यामुळे माझी कामं वाढतात, असं तो भलभल त्या शिपायाला म्हणायला लागला. शिपायाला कळेना नेहमी शांत असणारे हे अकाउंटंट बाबू आज यांना झालं तरी काय, परंतु त्यांना काही तो विचारू शकत नव्हता. तो वैतागला. तो म्हणायला लागला, माझ्यावरती हा उगीच चिडतोय. वैतागलेल्या अवस्थेमध्ये तो शिपाई घरी गेला. घरी गेल्यानंतर त्याच्या बायकोने दरवाजा उघडला. दरवाजा उघडला तोच बायकोला शिव्या घालत तो आत शिरला. तो म्हणायला लागला, तुम्ही बायका अशाच वागता, आमचं काही ऐकत नाही, तुम्हाला मी किती सांगितलं, तुम्ही कशा वागताय बघा, तुमच्यामुळे खर्च किती वाढतोय बघा. तो भलभलते प्रश्न निर्माण करून आपल्या बायकोला वैताग आणायला लागला. बायकोला कळेना आज झाले तरी काय, नेहमी तर शांत असतात, परंतु बायको आपल्या नवऱ्याला काय बोलू शकत नव्हती. म्हणून तिने आजूबाजूला बघितलं, तिची मुलगी खेळत होती. वैतागलेली बायको त्या मुलगीवर खेकसली, आणखीन तिने त्या मुलगीला मारहाण केली. मुलगीला दोन फटके लगावले. मुलगी रडायला लागली. आई आपल्याला का मारते आहे हे तिला कळत नव्हतं. रडत रडत ती वैतागत गेली. तिने आपली बाहुली उचलली आणि बाहुली उचलली, आणखीन बाहुलीचे हातपाय तोडले, बाहुलीवरती ठोसे मारले. तिने आपला राग त्या बाहुलीवरती काढला. होतं काय बघा, प्रत्यक्षामध्ये त्या कारखान्याच्या मालकाचा राग हा क्रमाक्रमाने पुढे पुढे कसा गेला आणि त्याने साखळी कशी निर्माण केली हे आपण बघू शकतो. अनेक वेळेला ह्या गोष्टीचा अनुभव आपल्याला येतो. आपण आपला राग आपल्यापेक्षा कमकुवत असलेल्या व्यक्तीवर काढत असतो. आपल्याला राग आला की आपल्यापेक्षा वरचढ असलेल्या, ताकदवान असलेल्या व्यक्तीवरती आपण राग काढू शकत नाही, तिला काही बोलू शकत नाही. म्हणून आपण आपल्यापेक्षा कमकुवत असलेल्या व्यक्तीवर राग काढत असतो. त्याप्रमाणेच आपल्याला असंही लक्षात येतं की आपण कित्येक वेळेला आपल्या प्रियजनांवरती राग काढतो, कारण दुसऱ्या कुठल्या व्यक्तीवर चिडणार, दुसऱ्या कोणावर आपण रागावणार? आपण रागावू शकतो ते आपल्याच माणसावरती. नेहमीची आपली प्रेमाची माणसं असतात, त्यांच्यावरतीच आपण राग काढतो, त्यांच्यावरती चिडतो. असं ज्यावेळेला होतं त्यावेळेला आपण विचार करायला पाहिजे. तुमच्यावर कुणी अशा प्रकारे राग काढू लागला तर तुम्ही वाईट वाटून घेऊ नका, त्या व्यक्तीला वेडाही समजू नका. त्यापेक्षा तुम्ही त्याच्या जवळचे आहात म्हणून तो असं वागतोय असं समजा. बिचारी ती व्यक्ती संकटसमयी आपल्या प्रियजनांना त्रास देणार नाही तर काय परकांना त्रास देणार? आपल्याला असं लक्षात येतं की ते आपल्यावरती राग काढतायत कारण आपण त्यांच्या जवळचे आहोत. प्रेमामध्ये राग असतो, त्रागा असतो. असं जर असेल तर प्रेम दुणावतं. राग ही तात्पुरती निर्माण होणारी भावना आहे, त्यामुळे रागाचा अवसर थोड्या वेळाने नाहीसा होईल आणि त्या व्यक्तीला आपली चूक कळेल. परंतु त्यावेळेला त्या व्यक्तीला एक बफर म्हणून तुमच्यावरती राग काढू द्या. तुम्ही शांतपणे तो राग सहन करा. थोड्या वेळातच परिस्थिती बदलेल आणि पुन्हा सगळं प्रेमाची अवस्था निर्माण होईल. ही जी साखळी आहे ती साखळी तुम्ही वाढवू नका, ती साखळी पुढे नेऊ नका. तुमच्यावरती कोणी राग काढला तर तो राग तुम्ही दुसऱ्यावरती काढू नका. मग ती साखळी जी आहे ती तुटेल आणि थांबेल. एक झेन साधू होता आणि त्या झेन साधूच्या त्या आश्रमामध्ये अनेक विद्यार्थी शिकायला होते. ते त्याच्याकडे शिकायला होते आणि त्याच्याकडून ते ध्यानाची प्रक्रिया शिकत करत असत. एकदा सगळे विद्यार्थी जमले होते. एवढ्यात एक विद्यार्थी वैतागलेल्या अवस्थेत, चिडलेल्या अवस्थेत तिथे आला. तो कुठेतरी त्याला दुखावला गेला होता आणि चिडलेला होता, परंतु त्याला त्या वर्गामध्ये वेळेवर यायचं होतं, उशीर झालेला होता. तो धावत आला आणि त्याने चप्पल भिरकावलं.
त्याने खाडकन दरवाजा आपटला आणि दरवाजा आपटून तो आत शिरला. झेन साधूने त्याला थांबवलं. तो म्हणाला, थांब. विद्यार्थी थांबला. झेन साधू म्हणाला, जा, बाहेर जा आणि त्या दरवाजाची माफी माग. बाहेर जा आणि ते चप्पल व्यवस्थित लाव, नमस्कार कर, आणखीन त्याची माफी माग, मग परवानगी घेऊनच वर्गामध्ये शांतपणे ये. त्याप्रमाणे विद्यार्थी तिथे गेला. विद्यार्थ्याने त्या दरवाजाला हात लावून त्याची माफी मागितली, चप्पल जाग्यावरती ठेवलं, त्याची माफी मागितली. तो शांतपणे आत आला. त्याने नमस्कार केला आणि गुरुजींची परवानगी मागितली. गुरुजी, मी आत येऊ? साधूने सांगितलं, ये, आता शांतपणे वर्गात येऊन बस. आजूबाजूचे विद्यार्थी बघत होते की गुरुजी हे काय करतायत. त्यांना कळेना की गुरुजींनी असं का केलं. त्याने हळूच गुरुजींना विचारलं, गुरुजी, आमचा एक प्रश्न आहे, आम्ही विचारू का? गुरुजी म्हणाले, जरूर विचारा, तुमच्या मनामध्ये जो प्रश्न आहे त्याचं मी उत्तर देईन. ते म्हणाले, गुरुजी, त्या दरवाजाला काय कळतं का? त्या चपलांना काय कळतं का की त्यांच्यावर कोण रागावलेलं आहे, कोणी माफी मागितली आहे, त्यांना कळतं का? गुरुजी हसले, अरे त्यांना कळतं की नाही हा प्रश्नच नाही. मला त्या दरवाजामध्ये बदल घडवायचा नाही किंवा चपलांमध्ये बदल घडवायचा नाही. मला बदल घडवायचा आहे तो माझ्या विद्यार्थ्यामध्ये घडवायचा आहे. आणि म्हणूनच त्या विद्यार्थ्याला मी काय करायचं ते सांगितलं. तो विचार करायला लागेल आणि आपली चूक काय झालेली हे त्याला कळेल आणि आपला राग तो इतर कुणावरती कधीही काढणार नाही. विद्यार्थ्याला आपली चूक कळली आणि त्याने ठरवलं की आता राग काढायचा नाही, दुसऱ्यावरती राग काढून आपण रागाची साखळी वाढवायची नाही. आपणही आपल्याला वरती कोण चिडलं तर ती रागाची साखळी पुढे जाणार नाही यासाठी सावध व्हायला हवं आणि ती रागाची साखळी तिथेच तोडून टाकायला हवी. आज आपण इथेच थांबूया. धन्यवाद.